जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो, आपण तहसील असेल, भूमिलेख कार्यालय असेल किंवा घरातून असेल किंवा आपल्या बांधवांपर्यंत गावापर्यंत जाऊन मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समिती आपल्या समस्त मराठा बांधवांना मग ते कुणबी नोंदणी नोंदणी शोधण्यामध्ये असोत किंवा वेगवेगळ्या डॉक्युमेंट्समध्ये असोत मदत करत आहे. तर आपल्या मी काल परवाच आपण एक पोस्ट टाकली होती, व्हिडिओ टाकला होता, झाडे कंपनी मुरुंब्याचे झाडे कंपनीची नोंद आलेली आहे, त्याबद्दल आणि आपण काय मा त्यांना मदत केली ही पण माहिती आपले झाडे बांधव सांगतील. बोला झाडे पाटील.
आम्ही मौजे मुरुंबा येथील रहिवासी असून आमच्या गावातील दोन तेहतीस नंबरला दोन नोंदी सापडलेल्या आहेत.
बरोबर आहे.
सरांनी आम्हाला तेहतीस नंबर काढण्यासाठी बरीचशी काही मदत केली.
येस,
तहसील कार्यालयामध्ये असो किंवा भूमी अभिलेखमध्ये असो, भूमी अभिलेखमध्येही सर आम्हाला बरे वारंवार मदत करतात आणि आणखीन बी करता करायलेत.
बरोबर आहे,
काय पुढचे काही डॉक्युमेंटसाठी आम्ही सरांना विचारपूस कर करीत आहोत आणखीन. तर सर आम्हाला सांगा, वेळोवेळी मार्गदर्शन करायले. तर आणखीन काही डॉक्युमेंट्स आमचे बाकी आहेत, ते डॉक्युमेंट्स काढण्यासाठी सर आम्हाला आणखीन काही मदत इथून पुढे करत राहील.
नक्कीच, बरोबर. गोविंदराव बोलणार आहेत का? गोविंदराव एक शब्द नाही का? बोला. ओके. तर बघा, ज्यांच्या सुरुवातीचं जे निरंक म्हणून दिलेलं आहे, निरंक म्हणून ज्यांचं ज्यांचं दिलं आहे, नंतर आपण जेव्हा शोध घेतला तेहतीस चौतीसमध्ये माझ्या हातावर टाकळगावांची नोंद मी शोधून दिली. मुरुंब्याचा आपल्या चौधरी सरांच्या मार्गदर्शनातून आपल्याला कळालं की नोंदीला दोन नावं आहेत. आता पुढची जी लिंक आहे, नावाची लिंक यांना लागत नाही. मग आता ते का कागदपत्राची काय काय मदत लागेल ही सर्व मदत आपली मराठा कुणबी नोंद शोध समिती करणार आहे. इथे आम्ही हजर असतो बांधवांनो. तिकडे मोरे साहेब आहेत आपले, जय जिजाऊ मोरे सर. आणि रोजच्या रोज आपण इथं बसतोय. पुन्हा एकदा आपल्या बांधवांना विनंती, जरांगे पाटील सांगतात त्याप्रमाणे त्यांच्या आदेशाप्रमाणे भूमी अभिलेख, खासरा हे कागदपत्र काढून घ्या आणि संमतीपत्रासाठी मदत करतो. आणि काही अडचण असेल तर अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीसला फोन करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.